आज आपण I got Karmayogi ॲप्सवर किंवा त्याच्या लिंकवर जाऊन कोर्स कसे पूर्ण करणार, कोणते पाच कोर्स आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषद न सांगितलेले पाच कोर्स पूर्ण करा म्हणून. तर जनरल कोर्स आपल्याला तीन करायचे आहेत आणि डोमेन्स कोर्स म्हणजे व्यवसायाशी संबंधित, म्हणजे आपल्या नोकरीशी संबंधित असलेले दोन कोर्स, आपल्या डोमेनचे दोन कोर्स पूर्ण करायचे आहेत. तर जनरल कोर्स कोणकोणते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, हे जनरल कोर्स आहे. टाइम मॅनेजमेंट एक तास पंधरा मिनिटाचा आहे. बेसिक ऑफ कम्युनिकेशन एक तास पंधरा मिनिटाचा आहे. सेल्फ लिडरशिप एक तास सव्वीस मिनिटाचा आहे. मेडिटेशन प्रिन्सिपल्स अँड प्रॅक्टिस हे एकोणपन्नास मिनिटाचं आहे. Stress management, yoga break at work place, critical thinking, personal and professional effect effectiveness, work place well being, basic finance. हे जे हे जे दहा कोर्स दिलेले या ठिकाणी, जनरल कोर्स मधून कोणते आपल्याला या ठिकाणी तीन कोर्स करायचे आहेत. ते कोर्स कसे करतात ते या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहेत. लॉग इन कसं करतात ते या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे मी करून. आणि डोमेन्स कोर्स कोणते दोन करायचे आपल्याला, related to rural development, Panchayat Raj. आता नेम ऑफ the course दिलेले या ठिकाणी ॲग्रिकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट, ते तीन तास पाच मिनिटाचं आहे. Mainstream social inclusion in day N R L M. नंतर बघा, संसद आदर्श ग्राम योजना म्हणजे एस ए जी वाय, हे चार तास पाच मिनिटाचं आहे. A I led digital transformation in rural development, Svamitva scheme, ancient Indian civilization, rural housing and town planning असे हे कोर्स दिलेले या ठिकाणी. आता हे कोर्स आपल्याला I got I got Karmayogi ॲप्सवर किंवा लिंकवर जाऊन ते शोधायचे कसे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहेत. शोधायचे कसे आणि त्यावर लॉग इन कसं करायचं आणि कोर्स कसं पूर्ण करायचं आणि certificate कसं घ्यायचं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर आपण आता त्याच्या वेबसाईटवर जाऊया. बघा, आता आपल्याला वेबसाईटवर जाऊन आपल्याला हे कोर्स पूर्ण करायचे आहेत. तर आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आल्यानंतर फक्त I I got Karmayogi असं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. हे I got Karmayogi याला या ठिकाणी मी क्लिक करतो. याची जी पहिली साईट येते या ठिकाणी, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला लॉग इन व्हायचं आहे, पण त्या अगोदर आपला मोबाईल रजिस्ट्रेशन झाला नसेल, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन झालं नसेल तर बीओ लॉग इनला किंवा जिल्हा परिषदला डायटला भेटून हे काम प्रोसेस पूर्ण करून घ्या. आमच्या बुलढाणा जिल्हा परिषद देखील एक गुगल फॉर्म फिरवला होता पूर्ण व्हॉट्सअपद्वारे, त्या त्या त्याद्वारे आम्ही सर्वांनी त्यामध्ये नोंद केली आणि आमच्या सर्वांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
जर तुमचं रजिस्ट्रेशन होत नसेल, मोबाईल रजिस्ट्रेशन होत नसेल तर बीओ लॉगिनला किंवा जिल्हा परिषदला किंवा डायटला भेटून हे काम तुम्ही रजिस्ट्रेशन आपलं मोबाईल रजिस्ट्रेशन करून घ्या, कारण आपल्याकडे जीमेल असते आणि त्यांचं त्या ठिकाणी म्हणलेलं असतं ईमेल टाका. तर माझे या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मी आता लॉग इन या लॉग इन वर येतो. लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. लॉग इन विथ पासवर्ड न करता आपण log in with O T P करूया. या ठिकाणी मी log in with O T P या ठिकाणी क्लिक करतो आणि माझा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकतो. हे बघा, रिक्वेस्ट ओटीपी या ठिकाणी क्लिक करतो. माझं इन प्रोग्रेस मध्ये दोन आहेत, एक certificate मला मिळाले मिळालेले आहेत आणि लर्निंग माझं हे या ठिकाणी कोर्स सुरू आहे. आता आपण कोर्स शोधायचे कसे, तर या ठिकाणी बघा, हे जे खाली तुम्हाला होम दिसतात, एक्सप्लोर दिसतात आणि सर्च ऑप्शन दिसतं तुम्हाला. खाली सर्च ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा आणि आल्यानंतर या ठिकाणी आपला जो कोर्स आहे, उदाहरणार्थ मी जनरलचा एक जनरल कोर्स आपल्याला तीन करायचे आहेत आणि डोमेन कोर्स दोन करायचे, असे आपल्याला पाच एकूण पाच कोर्स करायचे या ठिकाणी. तर मी तुम्हाला मी तुम्हाला या ठिकाणी जनरल कोर्स, तर यापैकी स्ट्रेस मॅनेजमेंट हा एक जनरल कोर्स आहे, एक तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो. स्ट्रेस मॅनेजमेंट या ठिकाणी टाईप करा, आपला जनरल कोर्स करायचं तर या ठिकाणी एक उदाहरण म्हणून तुम्हाला टाईप करून दाखवतो आणि सर्चला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी तो कोर्स आलेला आहे बघा. या ठिकाणी तो हा इंग्लिशमध्ये कोर्स आहे, शेहेचाळीस मिनिटं त्रेपन्न सेकंदाचा एवढा हा कोर्स आहे. या ठिकाणी टाइम दिलेला असतं. आता या ठिकाणी बघा, आता हा कोर्स मोस्ट इनरोल हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला इनरोलला या ठिकाणी क्लिक करा. असा एक कोर्स या ठिकाणी सुरू होतो आणि या ठिकाणी बघा, हे खाली दिलेलं आहे स्ट्रेस मॅनेजमेंटचा कोर्स या ठिकाणी पूर्ण करा. फायनल असेसमेंट पंधरा क्वेश्चन दिलेले आहेत, त्या पंधरा क्वेश्चनचे या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर द्या. या ठिकाणी हा कोर्स मी पूर्ण करून घेतो. नंतर हा फायनल असेसमेंट आहे, याला या ठिकाणी क्लिक करा. स्टार्ट असेसमेंट आहे, याला या ठिकाणी क्लिक करा. आता आपल्याला याची प्रश्नाची उत्तर द्यावं लागतील. मी समजा पटापट या ठिकाणी प्रश्न उत्तर देऊ देतो. पंधरा प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर आपला कोर्स त्या ठिकाणी पूर्ण होते. त्या ठिकाणी पास असं त्या ठिकाणी लिहून येते आणि होम मेनू होम मेन्यूवर या ठिकाणी जा, खाली बघा home, explore, search, my learning असं या ऑप्शन दिलेले आहेत. होम मेन्यूवर या ठिकाणी आल्यानंतर बघा, मी सध्या होम मेन्यूवर आहे. त्या ठिकाणी इन प्रोग्रेस मध्ये तीन कोर्स माझे दाखवत आहे. certificate एक आहे, म्हणजे या certificate या ठिकाणी क्लिक करतो.
आता बघा, या ठिकाणी माझं हे कम्प्लीट झालेलं आहे. इन प्रोग्रेस मध्ये दाखवत आहे. काही कोर्स या ठिकाणी इन प्रोग्रेस मध्ये दाखवत आहे, म्हणजे मी अजून करायचे बाकी. तीन कोर्स इन प्रोग्रेस मध्ये आहेत, म्हणजे माझे ते कोर्स या ठिकाणी चालू आहेत. आणि कम्प्लीट मध्ये या ठिकाणी याला क्लिक करतो. या ठिकाणी माझा हा कोर्स कंप्लीट झालेला आहे. व्ह्यू सर्टिफिकेटला या ठिकाणी क्लिक करतो. डाउनलोड ऑप्शन आहे, डाउनलोड या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी पीएनजी म्हणजे फोटोच्या स्वरूपात मला डाउनलोड करायचं आहे, म्हणून या ठिकाणी पीएनजी ला या ठिकाणी क्लिक करतो. सर्टिफिकेट पीएनजी ला या ठिकाणी क्लिक करतो. तुम्ही पाहू शकता बघा, हा माझा सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हा कोर्स पूर्ण करायचा आहे. पाच सर्टिफिकेट आपल्याला घ्यायचे आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.